नमस्कार मित्रांनो, सोलरची थोडक्यात माहिती तुम्हाला सांगतो. सोलरचे सर्व मटेरियल व्यवस्थित आणून साईडवर काढून घेतले. सोलर आपल्याला विहिरीजवळच फिट करायचं होतं. ही विहीर येत आपली आणि याच्या बाजूलाच आपण एक मोठा सोलरचं स्टँड बसवण्यासाठी गड्डं घेतलेला होता. ट्रॅक्टरने एक 10 फुटाचा गड्डा असेल साधारण. रेती, सिमेंट, खडी याचा एक डेपो बनवून घेतला होता आपण. आता मोटरची फिटिंग करण्यासाठी घेतली होती, तर सर्वप्रथम पाईपाला एक निप्पल बसवून घेतलं. मधून मोटर काढली तर ती मोटर ओसवाल कंपनीची होती. वेटमध्ये ती हलकी होती. ओसवालचा पंप पाणी चांगला मारतो असं ऐकून आहे आपण. आता आपण समोर बघणारच आहे किती पाणी ते मारणार आहे ओसवालचा पंप. आणि अशा प्रकारे आता त्याची फिटिंग करून घेतली आपण. दोरीच्या साहाय्याने मोटरला व्यवस्थित चाडीगाठ देऊन बांधून घेतले. मोटर पॅक बांधली म्हणजे भविष्यात आपल्याला मोटर खालीवर घेण्यास अडचण येत नाही. आम्ही सर्वांनी मिळून मोटर विहिरीमध्ये व्यवस्थित सोडून घेतली. मोटरसाठी जो दोर बांधलेला होता तो आपण विहिरीच्या वरच्या कडाला व्यवस्थित बांधून घेतला. अशा प्रकारे मोटरची पूर्ण असेंब्ली आपण करून घेतली. आता सोलरचे फाउंडेशन उभा करायला आपण सुरुवात केली आहे. मजबूत असे कॉन्क्रिटीकरण करून बेस उभा केला. ओसवाल कंपनीचाच मोटर ड्राईव्ह होता. सोलरच्या सर्व प्लेट बसवून, ड्राईव्ह बसवून त्याचे सर्व इलेक्ट्रिकल कनेक्शन आपले करून झाले आहे. आता मोटरचा ड्राईव्ह आपण ऑन करू. त्यानंतर सोलारचा पंप किती पाणी मारतो हे आता आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी आपण समोरून जाऊ. पाणी चालू झालं आहे. चांगलं पाणी एकदम. 3चा पंप आहे, 2.25चा पाईप फुल भरून पाणी येतं आहे. जे ऐकलं होतं ओसवाल पंपाच्या बाबतीत त्याच प्रकारे चांगलं पाणी आलेलं आहे ओसवाल पंपामध्ये. पाणी भरायला सध्या आपल्याकडे काही नव्हतं, त्यामुळे विहिरीत पाणी आपण सोडून दिलं आणि ट्रायल चालू केली आहे.
चालू الشغل.
लाईक आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल Nat Khat Rudu.